मौलाना गुलाम मोहम्मद वस्तानवी यांनी 1979मध्ये स्थापन केलेली संस्था असून ही संस्था पारंपरिक इस्लामिक शिक्षण आणि अभियांत्रिकी, वैद्यकशास्त्र आणि फार्मसीसह समकालीन आधुनिक शैक्षणिक अभ्यासक्रम शिकवले जातात. या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मौलाना गुलाम मोहम्मद वस्तानवी यांनी दीनदुबळ्या, गरीब, गरजू विद्यार्थ्यांसाठी आणि समाजाच्या उन्नतीसाठी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यांनी मदरसा शिक्षणात आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा समावेश करण्यावर भर दिला आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना धार्मिक शिक्षणासोबतच रोजगारक्षम कौशल्य मिळाले. त्यांनी अल्पसंख्याक समुदायाच्या उत्थानासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. विशेषतः ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसार केला आहे. त्यांच्या निधनाने अक्कलकुवा, नांदेड, उत्तर महाराष्ट्रासह राज्यभरात शोककळा पसरली आहे.